केंद्र सरकारने फोर व्हीलर चालकांविरोधात जो कायदा सुरू केलेला आहे, त्या कायद्याच्या विरोधात महाराष्ट्रातील सर्व ड्रायव्हर चालक यांनी तीव्र आंदोलन सुरू केलं आहे. त्याचप्रमाणे आज त्यांनी तीन दिवस चक्काजामचा आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे पाचोरा शहरात पाचोरा शहरातील सर्व पेट्रोल पंपवर आज संध्याकाळी four wheeler, two wheeler, three wheeler अशा सर्वांची गर्दी दिसायला मिळाली, जेणेकरून आपल्याला तीन दिवस पेट्रोल पुरेल या अशा पद्धतीने सर्व पेट्रोल पंपवर गर्दी दिसून आली आहे.